काय कधी काय आता ठरलं का? आता काय त्यांनी घेतली का नाही घेतली का, त्यांचा पक्षांतर्गतचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे तो पहिला बी होताच आणि आता पण आहे. आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही, तो झालाय का नाही झालाय का. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अजितदादाला हे असले इगार का सुस्तेत कळत नाही की इतक्या जातीवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा, ते अजितदादांना का कळत नाही? आणि त्याचबरोबर अजितदादांचे जे आमदार आहेत, सगळे मंत्री आहेत, यांना बी का लक्षात येत नाही की तुमच्या मतदारसंघातले म्हणजे जे अजितदादाचे राज्यातले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या मतदारसंघात जे मराठ्यांचे पोर आहेत त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या लागणार आहेत, शिक्षण मिळणार आहेत, राज्याच्या केंद्राच्या योजना मिळणार आहेत, सुविधा मिळणार आहेत, नेमक्या त्याच मिळू नयेत म्हणून तो हमेशा विरोध करतो मराठा समाजाला, मराठा समाजाच्या आरक्षणाला. हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा? कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे. अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत, कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही, कारण हे जातीवादी असणारे लोक पोसायचं काम कोण करतंय तर फक्त अजितदादा. का करतायत हे कळत नाही. मराठा समाजाच्या लेकराला कुठेतरी आशा लागल्या होत्या की अजितदादा आहे, शिंदे साहेब आहेत, की आरक्षणाचा कुठं फाटा बसणार नाहीये, परंतु जे आरक्षणाला विरोध करते त्यालाच दिलं जातं हमेशा हमेशा. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जातीवादी लोक पोसण्याचं काम जाणून बुजून अजितदादा करतायत का अशी शंका यायला लागली. पण मला याच्यात असंही वाटतं परत पुन्हा तात्पुरता आनंद दिला असेल एखाद्या वेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या जरा त्याचे 4-5 माकडं जर नाराज होते तर मग आता थोडाफार गुलाल फिलाल उधळते, 2-4 फटाकडे फिटाकडे ते लवंगी फटाकडे वाजिते ते थोडे फुसके आणि थोड्याफार उड्या आणते, तात्पुरता म्हणले असते त्या जिल्हा परिषदेला तेवढंच इवळायचं नाही, मग उलीतील उड्या हाणून द्या ढोलं फिलं लावून. मला वाटतं ते तात्पुरता आनंद असेल त्याचा, घे म्हणा, काय फरक पडत नाही त्यांनी. आणि तो किती असला आम्हाला काय फरक पडत नाही. पण मराठ्यांना मात्र सांगतो, जर असं होणार असलं हमेशा हमेशा मराठा आरक्षणाचे मारेकरी अजितदादा करून जाणीवपूर्वक घेतले जाणार असले, जाती जातीच्या गुंडाच्या टोळ्या चालवणाऱ्यांना मुद्दाम मंत्रिपद अजितदादाकडून दिले जात असतील, बळ दिलं असतील, तर मराठ्यांना सुद्धा या पुढच्या काळात एकजूट राहावं लागणार आहे सगळ्या पक्षातल्या. कारण जरी अजितदादाचे मंत्री आमदार असले तरीही त्यांच्या मतदारसंघातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, आमदाराच्या पोरापोरीला सुद्धा गरज आहे, मंत्र्याच्या पोरापोरीला गरज आहे, शिक्षकाचे आहे, बिल्डर कॉन्ट्रॅक्टरचे आहे, व्यावसायिकांच्या पोरापोरींना गरज आहे, शिक्षकांच्या पोरापोरींना गरज आहे, मग कोणी शेतकरी मराठा असू दे त्याचाही गरज आहे. मग ते अजितदादा जाणून बुजून असं का करतायत हा प्रश्न निर्माण होतोय. पण मला याच्यातून 100% वाटतं की ह्यो छगन भुजबळला काय दिलंय म्हणता आता तुम्ही याला तात्पुरता नादी लावलं दिसतंय चॉकलेट बहुतेक. मला 100% वाटतंय की तात्पुरता आनंद आहे त्याला, जिल्हा परिषद पुरता दिला असेल, आणि म्हणले असेल थोड्या उड्या आणि पुढं पुन्हा पुढं त्यांचं विरजन पडल, 100% पुन्हा त्यांच्या आनंदावर विरजन पडन असं वाटतंय. शंका तीच आहे, तात्पुरतं दिलंय.